बरोबर काम करायला.
नाही नाही, छे, छे. शाहरुख खान मध्ये मी काम केलं ऑलरेडी. हॅलो, म्हणजे आहेस कुठे तू?
अच्छा, कुठे? कुठले?
अरे यार, this is not fair यार. तुम्हाला इथे बोलव, तुला शाहरुखची फिल्म माहिती नाही? माझ्याबरोबर त्यांनी माझ्याबरोबर काम केलं पाहिजे, मी त्याच्याबरोबर काम नाही केलं.
कुठला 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 कुठला?
गंमत करते. तर मी शाहरुख खानला धडकली आहे आणि एक नाही 17 वेळा धडकली.
प्राजक्ता तीही हिंदी फिल्ममध्ये चक्क शाहरुख खान सोबत. बातमीच्या आत डोकावण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर असेच मजेदार व्हिडिओ पाहायचे असतील तर आमच्या Marathi Review या यूट्यूब चॅनललाही सबस्क्राईब नक्की करा. आपल्या प्राजक्ताने बॉलिवूड किंग शाहरुख खान सोबत काम केलं आहे. ती फिल्म होती स्वदेश.
तर मी शाहरुख खानला धडकली आहे आणि एक नाही 17 वेळा धडकली आहे, कारण 17 वेळा रिटेक केले, कारण शाहरुख खानला कोण जाऊन धडकेल.
रिटेक.
तो जवळ यायचा ना तर मी बाजूलाच जायची अशी. तर त्यांनी मला शेवटी सांगितलं, हेलो बेटा, आप ना यहाँ से सीधे आइएगा. स्वदेश नावाची एक फिल्म होती.
हा.
तो किस्सा तुम्हाला तो सीन सांगते. तर तो लायब्ररीमध्ये असतो आणि ती पत्ता सांगते हिरोईन त्याला आणि तो पत्ता नोट डाऊन करतो आणि ती पैसे देते, बुक्स ती घेते, पैसे देते आणि तो सुट्टी आणायला जातो.
हम्म.
बाय the time ही निघून जाते.
हम्म.
आता त्यांना हिट अँड मिस दाखवायचं की ती गेली असं दाखवायचंय. सो तो धावत धावत जेव्हा बाहेर येतो ना, तर ती हिरोईन गेली पाहिजे ना, म्हणून तो मध्ये दोन मुलींना धडकतो, त्यापैकी एक मी आहे.
अरे क्या बात आहे, म्हणजे केलंय केलंय काम केलं.
केलंय. तर मी शाहरुख खानला धडकली आहे आणि एक नाही 17 वेळा धडकली आहे, कारण 17 वेळा रिटेक केले, कारण शाहरुख खानला कोण जाऊन धडकेल.
रिटेक.
तो जवळ यायचा ना तर मी बाजूलाच जायची अशी. तर त्यांनी मला शेवटी सांगितलं, हेलो बेटा, आप ना यहाँ से सीधे आइएगा, सीधे, ठीक है, ऑल the best, असं तुला सांगायला लागलं मला. मग जाऊन त्यांनीच आम्हाला ऍडजस्ट केलं असणार आहे, I don't know.
वा.
तर मी धडकली आहे त्याला.
त्यामुळे मला स्वदेश परत बघावा लागेल म्हणजे मला.
प्लीज बघ.
आणि बाकी ज्यांना माहिती नसेल तू शाहरुख बरोबर काम केलं, ते लोक परत स्वदेश बघतील तुझ्यासाठी.
बघा, मी इन्स्टाला टाकलाय तो फोटो, त्याच्यात कळतंय की शाहरुख खान आहे आणि मी अशी बघतीये, तर कळावं की ही मी आहे.
वा.
<laughs>
व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर मी नंदिनी सांगत होती तुम्हाला प्राजक्ताच्या ह्या किस्स्याविषयी. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर तुम्हाला सेलिब्रिटीज, चित्रपट व वेब सिरीज यांच्याविषयी माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्की बघत राहा नंदिनीसोबत Marathi Review.